अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण करण्यासाठी उमरगा येथे रस्ता रोको आंदोलन. उमरगा शहरात अण्णाभाऊ साठे चौकात नगिनाताई सोमनाथभाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली अनुसूचित जातीचे अ ब क ड वर्गीकरण करण्यासाठी भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने मातंग समाज बांधव उपस्थित होते.
देत नाही. कोण म्हणते देत नाही?
करते. पण तुम्ही आणि मी पाहिलेला आधुनिक फकीरा सोमनाथ भाऊ कांबळे साहेब यांच्याही चरणी नतमस्तक होते. व येथे जमलेला माझा समाज बांधव व येथील गावकरी व डिपार्टमेंट यांना माझा क्रांतिकारी जय लहुजी. आज उमरगा या शहरामध्ये रस्ता रोको करण्याचं कारण म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण वर्गीकरण करता येते हा जो निकाल जाहीर केला, हा निकाल जाहीर कर केल्याच्या नंतर जवळजवळ आज दीड ते दोन महिने होत आले, परंतु इथल्या राज्य सरकारने त्याच्यावरती आयोगाची निर्मिती केली नाही व आपल्या आरक्षण वर्गीकरणाची अंमलबजावणी केली नाही, म्हणून आम्हाला आज रस्त्यावरती उतरण्याची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर या आरक्षणाचे वर्गीकरण करा म्हणून भोसा तालुक्यातील भोसा गावातील कळंब तालुक्यातील अविनाश खंडागळे या युवकाने एक चिठ्ठी लिहिली आणि त्या चिठ्ठीमध्ये सांगितलं की एक तारखेला सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल असताना देखील गेली पंचवीस दिवस या राज्य सरकारने त्याच्यावरती कुठलीही अंमलबजावणी केली नाही, म्हणून त्या युवकाच्या भावना अनावर झाल्या व त्या युवकाने आपल्या प्राणाचे बलिदान दिले. मला राज्य सरकारला सांगायचं की आमच्या युवकांनी प्राणाचे बलिदान का द्यायचे? तुम्हाला गेली दीड दोन महिन्यामध्ये या आयोगाच्या निर्मितीची कुठल्याही पद्धतीची तुम्ही अंमलबजावणी का केली नाही? यासाठी आज आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत. अविनाश खंडागळे या युवकाने त्याच्या परिवाराची कुठलीही रमा न बाळगता त्याने आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्या अविनाश खंडागळे या युवकाच्या फॅमिलीला, त्या कुटुंबाला सहाय्यता निधीमधून दहा लाख रुपये ते निधी मंजूर करून देण्यात यावा व त्यात त्यांच्याच कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवांमध्ये समावेश करून घेण्यात यावं, हेही माझी प्रामुख्याने इथे मागणी आहे. राज्य सरकारला माझी विनंती आहे की हा जो टाहो आम्ही उन्हातानामध्ये फोडत आहोत या गोष्टीची दखल घेऊन तात्काळ त्यांनी आमच्या मागण्या मान्य कराव्या व डिपार्टमेंटलाही माझी मागणी सांगणं आहे माझ्या बांधवांनो की आम्ही जे उन्हातानामध्ये आज टाहो फोडतोय हा टाहो तुमच्या लक्षात आणून आम्ही जे तुम्हाला निवेदन दिलंय ते निवेदन तुम्ही तुमच्या वरिष्ठ पर्यंत पोहोचवावा माझी विनंती आहे तुम्हाला व राज्य सरकारला माझं सांगणं आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आजचा रस्ता रोको जो आम्ही शांततेमध्ये पार करतोय, लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाहीच्या मार्गाने जे आम्ही जात आहोत, त्या ह्या रस्ता रोकोचं रूपांतर मोठ्या मोर्चामध्ये झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
त्यांचा आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या आरक्षणाच्या संदर्भात जागोजागी आपण आंदोलनाच्या मार्फत आपल्या व्यथा आणि वेदना मांडायचं काम करतोय. आज या उमरगा शहरामध्ये आज अ, आपण एवढ्यासाठी रस्ता रोको केलेला आहे की कळंब तालुक्यातील अविनाश.